झी चोवीस तासच्या बातमीची सुप्रिया सुळेंनी दखल घेतली. सदतीस कंपन्या राज्याबाहेर गेल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवली होती. त्यावरून सुप्रिया सुळेंनी सरकारवर टीका केली. महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिनचं आणखी एक अपयश असून सरकार गंभीर नाहीये, फक्त घरं फोडण्यात व्यस्त आहे. शरद पवारांनी दूरदृष्टीनं हिंजवडी I T park उभं केलं, मात्र सरकारचं मूलभूत सुविधांकडे लक्ष नसून गंभीर नसल्याचं सुळेंनी म्हटलंय.
महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारचं आणखीन एक अपयश, कारण फॉक्सकॉनची कंपनी पुणे जिल्ह्यातून गेली, अनेक इन्व्हेस्टमेंट्स राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत आणि हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क जे आदरणीय पवार साहेबांची दूरदृष्टी म्हणून त्यांनी सुरू केलं, phase one, phase two, phase three, त्याचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर प्लॅनिंग, टॅक्स प्लॅनिंग त्या काळामध्ये खूप मोठ्या संख्येने देशातून लोक इथे इन्व्हेस्टमेंट करायला आले. पण सरकार हे सिरियस नाहीये, ते सातत्याने फक्त घरफोडा, आईस म्हणजे income tax, C B I, E D याच्यात इतकी व्यस्त आहे.